तुम्हालाही अशी साजूक तुपातली खिचडी करून खायची आहे का? चला तर मग आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती छान असं तूप घातलेलं आहे मी आणि खूप छान आपली अशी खिचडी झालेली आहे. खूप अशी पातळ पण नाही आणि साल जी बिना सालीची जी डाळ असते मुगाची त्याच्यापासून केलेली आहे. आणि याच्यामध्ये बटाटा बिना कांदा आणि लसूणची आहे. तर आपल्याला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर इकडे घेतलेला आहे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी सालीसकट असलेली ही डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही बिना सालीची पण घेऊ शकता, पण सालीच्या डाळीमध्ये जास्त प्रोटीन असतं आणि खिचडी जर करायची असेल तर साल असलेली डाळ घ्या, कारण त्याने खिचडी आपली खूप छान होते.
तांदूळ हा 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. काय होतं की याला पावडर लावलेली असते, जेणेकरून ही पावडर निघून जाईल, याच्यामुळे 2 ते 3 पाण्याने तांदूळ आणि डाळ धुवून घ्यायची आहे.
आणि तांदूळ मी 3 पाण्याने धुवून घेतले आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आणि इकडे मी असा साल काढून एक बटाटा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे गाजर घेतलेलं आहे, एक छान असं धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर हे 1 इंच आलं घेतलेलं आहे, मी खिसून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या किंवा कट करून घेतलं तरी चालेल. तर इकडे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि हे ओल्या शेंगाचे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे म्हणजे हा संपूर्ण आहार असतो आणि ओले शेंगदाणे असतील तर खूपच छान लागतात ह्या खिचडीमध्ये. तर तुम्ही अशाच प्रकारे ओले शेंगदाणे घ्या किंवा मग जर आपले शेंगदाणे हे असतील तर तुम्ही भिजायला ठेवा रात्रभर आणि नंतर ते सकाळी घाला. शेंगदाण्यामुळे आपली खिचडी खूप छान होते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या. याच्यामध्ये आपण काळा मसाला पण घालणार आहे, म्हणजे मिरची पावडर, पण मिरची पण घालायची आहे हिरवी, जेणेकरून टेस्ट आणखीन आपली छान होईल. हा एकच टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि तुम्ही बघू शकता मी इथं कांदा आणि लसूणचा वापर केलेला नाही, तरी पण आपली खिचडी खूप छान होणार आहे. मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, कारण खिचडी म्हणले की तूप आलंच, तुपाशिवाय खिचडी छान होऊच नाही शकत. तेल घालू शकता तुम्ही, पण खिचडीमध्ये तूप हे घातलं तरच खिचडी आपली खिचडी होणार आहे. हे घालून घेऊया तूप आणि व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता याच्यामध्ये घालूया मोहरी.
मोहरी तडतडती तोपर्यंत आपण हे मसाले बघून घेऊया.
ही थोडेसे मसाले घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. काळी मिरी आहे, लवंग आहे, छोटी विलायची, मोठी विलायची, शहाजिरी आणि एक दालचिनीचा तुकडा. हे मसाले घातले की हे मसाले आपल्याला घालायलाच पाहिजे.
जिरी, अद्रक, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, त्याच्यानंतर हे शेंगदाणे आणि काजू. कमी गॅस ठेवा जोपर्यंत आपल्या भाज्या वगैरे घालून होत नाही तोपर्यंत, नाहीतर मग भाज्या करपतील. कारण तूप जर खूप जास्त गरम झालं तर आपल्या भाज्या करपण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो आणि आता हळद घालून घेऊया. याच्यामध्ये हळद आणि एकदा हे थोडंसं हलवून घेऊया जेणेकरून भाज्या थोड्या परततील. तुपामध्ये परतले की छान असं त्याच्यामध्ये तूप जातं आणि चव छान लागते. लगेचच पाणी जर घातलं तर मग छान नाही चव लागणार आहे त्याची. त्याच्यानंतर आपल्याला ही घालून घ्यायची आहे मिरची पावडर. मिरची पावडरनी पण खूप छान चव येते खिचडीला. आता इकडे आपल्याला तो मगाशी जो तांदूळ आणि डाळ धुवून घेतली होती ते घालून घ्यायची आहे आणि 2 ते 1 मिनटं किंवा 2 मिनटं असं हलवून घ्यायचं आहे आणि असंच राहू द्या थोडंसं आणि नंतर पाणी टाका आणि याच्यामध्ये गरम पाणी घाला जेणेकरून आपला भात छान होणार, खिचडी छान होणार आहे. गरम पाण्यामुळे छान खिचडी होते. त्याच्यामध्ये घालून घेऊयात आहे गरम पाणी. गरम पाणी थोडंसं जास्तीचं घाला, म्हणजे पाणी थोडंसं जास्तीचं घाला, कारण खिचडी म्हणलं की आपल्याला पाणी थोडंसं जास्तीचं लागतं. आपल्याला जर सुक्का असा भात करायचा असेल तर आपण पुलाव वगैरेला तर थोडंसं पाणी घालतो, पण खिचडी म्हटलं की थोडंसं जास्त एक दोन वाट्या तरी जास्त पाणी घाला जेणेकरून आपली खिचडी छान होईल. आता हे मीठ घालून घेऊया चवीपुरतं. तर मोठं मीठ हे भाताला किंवा ज्या आपल्या रश्श्याच्या भाज्या असतील त्याच्यासाठी तुम्ही मोठं मीठ वापरू शकता. आता आपल्याला चपातीचं पीठ वगैरे मळायचं असेल तर आपण बारीकच मीठ वापरतो, परंतु शक्यतो होईन तेवढं आपण खिचडी भात करत असेल किंवा रश्श्याच्या भाज्या करत असेल तर मोठंच मीठ वापरा, जेणेकरून आपल्या आरोग्याची चांगली काळजी होईल. पूर्वीचे लोक हे मोठंच मीठ वापरायचे. पीठ जरी मळायचं असेल गव्हाचं तरी अगोदर पाणी ओतायचे ताटामध्ये, त्याच्यामध्ये मीठ विरघळून द्यायचे आणि नंतर आपले जे चपाती पोळीचं पीठ असेल ते मळायचे. आणि आता तसं नाही, आता बारीक मीठ आल्यामुळे आपण शक्यतो असंच मीठ हे करतो, पाण्यामध्ये विरघळत नाही ठेवत किंवा विरघळू देत नाही, आपण असंच टाकतो. त्याच्यामुळे काय होतंय की थायरॉईडचे ह्याचे खूप प्रमाण वाढलेले आहेत. तर तुम्ही हे मीठ शक्यतो जास्तीत जास्त वापरा. मी कुकरला झाकण लावून घेत आहे. 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्या आणि तुमच्या कुकरच्या हिशोबाने शिट्ट्या काढून घ्या. माझ्या कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लागतात. छोटा कुकर असेल तर पटकन होऊन जातो, पण कुकर मोठा आहे त्याच्यामुळं थोडासा वेळ जास्त लागेल. आता उघडून बघूया, आपल्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या होत्या. कशी झाली आपली खिचडी ते.
छान झालेली आहे. खूप मोकळी पण नाही आणि खूप अशी पाणीदार पण नाही आहे. चला तर आता डिशमध्ये सर्व करूया. डिशमध्ये काढून घ्यायची आहे. अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी जर बघायची असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. छान अशी झालेली आहे. खूप सुगंधित छान असा वास पण सुटलेला आहे मसाल्यांमुळे आणि खूप पातळ पण नाही आहे की खूप असं हे करण्याचं. त्यावरती घालून घेऊया हे साजूक असं तूप. आपण मगाशी पण तूप घातलं होतं, नंतर तुम्हाला जेवढं पाहिजे आहे तेवढं घाला. आणि आपली तयार आहे ही खिचडी. खूप छान झालेली आहे. खूप खिचडी म्हटलं की खूप अशी पातळ ते असंच काही नाही, तुम्ही अशीही खिचडी करून खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरायचे नाही. धन्यवाद.